हा भाऊ, ऐकतायत लोक.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. आपले लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे मी आज कर्नाटकमध्ये आहे, पण मला समजलं की आपण सगळे लोक रामभाऊंना शुभेच्छा देण्याकरता एकत्रित आले आहेत, तर मी म्हटलं मी देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि म्हणून रामभाऊंना शुभेच्छा देतो. ईश्वर त्यांना अतिशय उत्तम आरोग्य देव, दीर्घ आयुष्य देव आणि आपली सगळ्यांची सेवा करण्याकरता ईश्वर त्यांना शक्ती देव अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. एक तरुण नेते म्हणून अतिशय चांगलं काम रामभाऊंनी या ठिकाणी विधानसभेमध्ये केलेलं आहे. विधानसभेतला एक बुलंद आवाज म्हणून आता रामभाऊ ओळखले जातात आणि मला विश्वास आहे की खूप एक लंबी इनिंग ही रामभाऊ निश्चितपणे त्या ठिकाणी खेळतील आणि आपल्या सगळ्यांची सेवा दीर्घकाळ ते करतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा रामभाऊ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.